तुम्ही सर्वजण प्लीज सोपोर्ट करा. जसा पाठीमागून सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा. आणि आता तुमच्या सपोर्टची भरपूर अशी गरज आहे. इतक्या दिवस मी तुम्हाला काही बोलले पण नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे आता भरपूर असा खर्च झाला आमचा ह्या महिन्यात. आणि मोबाईल पण मी हप्त्यावरतीच घेतला होता. तर हप्ते बी राहिलेत काही, निम्मे फेडायचे, निम्मे फेडले. तर निम्मे राहिलेत हप्ते फेडायचे. आणि मेन गोष्ट म्हणजे आमचा भरपूर असा खर्च झाला आहे. कशाला ते तुम्हाला सांगणार आहे, ते पण मी ब्लॉग टाकलेला होता. तर माझ्या ह्या साईडच्या दाढा पडल्या होत्या आणि खूप त्रास होत होता मला त्या दाढांचा. तर म्हणजे तुकडे तुकडे पडलेले होते, राहिले होते, तर ते पण काढून घेतले. तर मग दुसरे बसवायचे होते, तर भरपूर अशा म्हणजे दोन दोन दाढा पडल्या होत्या, इकडल्या साईडच्या दोन, इकडल्या साईडचे दोन. पण त्याला सपोर्ट नसल्यामुळं आपले जे पहिले दात आहेत त्या तीन तीन दाताला कट करायची बारी आली. कट केले आणि त्या दातावर नंतर दाढा तीन, पाठीमागल्या दोन, अशा पाच पाच म्हणजे 20 दाढा मला बसवलेल्या आहेत. तर बसवलेल्या आहेत म्हणजे नाही, आणखीन कोर्स चालू आहे, 2-3 महिने लागणार आहे कोर्सला पूर्ण व्हायला आणि एकदम होणार नाही. आम्ही डॉक्टरला पहिले सांगितलं होते, कारण पैसे नाही तर. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगते, प्लीज सर्वजण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची भरपूर अशी गरज आहे, कारण आम्हाला जवळजवळ 80,000 खर्च आलेला आहे टोटल सांगितलेला आहे. म्हणजे आता एक दाढ 3,500ची आहे आणि 3,500ची म्हणजे त्याची गॅरंटी आहे. जरी समजा खराब झालं, समजा जर काही दुखायलं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Ashvini Karale blogs. तर बघा आता वाजलेले आहेत 9. तर आज भरपूर असं लवकर उरकलेलं आहे, काम सगळं झालं, स्वयंपाक झाला, ते झाले, फक्त कपडे राहिले, बाकी फरशी वगैरे झाले. तर आता कपाटात भरपूर असा राडा पडलाय. कपाटात कपडे घालायचे, लगेच तसे टाकायचे, वापरायचे पण जुन्या कपाटातले. तर आता मी सगळा राडा काढणार आहे, त्यामुळे म्हटलं आता ब्लॉग पण घ्यावं एक. आणि आज मी लवकर पण उठले होते, 5 वाजताच उठले होते, कारण मला 5 वाजता एकदा आमची सिद्धी उठली, नंतर मला पण झोप लागली नाही. मग उठले लवकर, दारातलं झाडून वगैरे काढलं, सडा मारला, रांगोळ काढली. मग सगळं काम आवरत आवरत 9 वाजेपर्यंत सगळं काम आवरलं. लेकरं पण जेवण वगैरे करून गेलेत. तर चला आता सिद्धी झोपलेलीच आहे, आणखीन उठली होती, ती पण माझ्यासोबत उठली होती 4:30 वाजता. उठून मोबाईल बघत बसली होती. मोबाईल बघत बसली, नंतर मग खेळली खेळली जरासं, परत काही झोपली नाही ते. परत अर्धा एक तासाने झोपी गेली, आणखी उठली नाही. बघा आता 9 वाजलेले आहेत, चहा पण पिली नाही, काही नाही. तर तुम्हाला दाखवते, चला इकडे किचनमध्ये आहे मी. तरी बघा तिथं खालीच टाकलं होतं तिला, पण आता मी राडा काढल्यामुळे हिला वरती टाकले. हे बघा कशी झोपी गेली. आणि ते दोन्ही आता ती म्हणलं झोपली तोपर्यंत पटपट आवरून घ्यावं कपडे. हे बघा जुन्या कपाटातले, हे आहे आमचं जुनं कपाट पहिलं. तर हे बघा एवढे कपडे पडले, वापरायचे रोजचे एवढे कपडे ते सगळ्यांचे. तर इतका मोठा राडा पडलाय. तर हे बघा आमची सिद्धी कशी झोपी गेली, झोपी गेली. आणि नव्या कपाटातले पण साड्या वगैरे तसेच पडलेल्या आहेत भरपूर. आता मी काढणार आहे ते पण.
तर बघा मित्रांनो, हे जुन्या कपाटातलं झाले. हे रोजचे वापरायचे कपडे आहेत. हे बघा, इकडं साड्या माझ्या आहेत. ही सिद्धीची कपडे, ही साक्षीची, ही समर्थीची, खाली स्वेटर वगैरे आहेत. तर आता त्या कपाटात आवरायचे. तर ही रोजची वापरायची आहेत. तर हो, ही एवढी नवीन निघालेली त्यातले काढलेले आहेत. आता ती कपाटातला काढून घ्यायचे. तर बघा, ही बघा कपड्याच्या घड्या घातल्यानंतर कपाट लागतं नाही तर अशी टाकली का लागत नाही. आता ह्या कपाटात बघा, ह्या कपाटात भरपूर असा राडा पडलाय. दाखवते बघा किती बघा आमची सिद्धीची भांडी. दोन्ही कपाटात राडा पडलाय. हे बघा ह्या कपाटात, हे बघा साड्या कसे पडल्या त्या. हे तर बघायचं काम नाही हो. बघा हे बघा, हे बस का कसा पडलाय बघा. साडे घालून तसे ठेवले तर हे खाली त्यांचे कपडे. तर चला ते कलर राडा करते मी. तर हे बघा, हे आमच्या साक्षीची पर्स आहे. तर मी आता सगळी खाली टाकते कपडे, नंतर घड्या घालून ठेवते. हे बघा किती पडले कपडे. हे बघा वही मी 2 दिवस हात हुडकीत होते, व्हिडिओची वही आहे. सगळे मिक्स मिक्स झाले कपडे. हे बघा ट्रॉफी त्या दिवशी मला भेटली होती, कार्यक्रम होता, पुरस्कार सोहळा होता त्या दिवशी भेटलेले आम्हाला. हे बघा, सगळे मिक्स मिक्स झाले सगळ्यांचे कपडे एकाच. कपाटात सुद्धा बघा गुरळा जाऊन बसते. ते साडी माझ्या पलीकडे कपडे ठेवायचे, हे लेकरांचे कपडे ठेवून घेते मी. हा बघा समर्थाचा आहे, शिवजयंतीला आणलेला नेहरू त्याला. हा पण गमजा शिवजयंतीलाच आणला होता त्याने. 2 गमजा आहेत वाटतं, ते पण दाखवते. बघा खाली पडला हा एक. तर ती नंतर बसून देणार. आणि दुसरी होती 1000 पासून. हा राहू दे.
त्यामुळे मग त्याला पण 15,000 रुपये खर्च सांगितला डॉक्टरांनी. त्याला पण तारा वगैरे बसवून घ्यायचे आहेत, तर त्याला बसवलेले आहेत. आता त्याचे एक वर्षभर कोर्स म्हणजे 8 महिने कोर्स चालू आहे त्याचा पण. तर 8 महिन्यात आम्हाला ते म्हणजे प्रत्येक महिन्याला तपासणी असते, प्रत्येक महिन्याला तार बदलून देतात. तर ते एका महिन्यात मी किती 2,000 दिले होते आणखीन बाकी महिन्याला थोडे थोडे द्यायचे होतं, कारण एवढं होणार नाही जास्त सारखं, म्हणून आम्ही थोडे थोडेच हे केले. तर दाडाला आम्हाला भरपूर असा खर्च झाला आहे, म्हणून तुम्हाला सांगते मला तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे. आणि सर्वजण प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा जायची माझी इच्छा आहे. तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा, कारण आता खूप असं खर्च पण पाठीमागं झालेला आहे. आणि एकटे जेवण म्हणजे सगळं रूम भाडं, खाणं, लेकरांची शाळा, खर्च, दवाखाना आहे, भरपूर असा असतो. त्यामुळे आता तर खूप अशी तंगाई चालू आहे. आता सण वगैरे पण आलेला आहे, पाडवा आलेला आहे. आता सणाचं तर काहीच नाही सध्या, आता भरपूर असा खर्च झालेला आहे, मोबाईलचा हप्ता भरावा लागतो. आम्ही आतापर्यंत जर समजा दाडाला पहिल्यांदा जर लक्ष दिलं असतं तर एवढा खर्च येत नव्हता आम्हाला, पण आम्ही लक्ष दिलं नाही, जाऊ दे आज होईल उद्या होईल करण्यात म्हणजे असेच गेले, एक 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 किडत गेला दाडा, त्यामुळं एवढे दाडा टाकायची बारी आलेली आहे. आणि आता निम्मा अर्ध तर झालं आहे का, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने चालूच आहे थोडं थोडं, पण तुम्ही आणखीन सपोर्ट करा. आणि चॅनल कोणी नवीन आला असेल सबस्क्राईब पण करायला विसरू नका, लाईक करा. तर पण सर्वजण सपोर्ट करा, जसं पाठीमागं सर्वांनी सपोर्ट केला ना तसं इथून पुढे पण सपोर्ट करायला विसरू नका.
तर हे बघा शकता माझे ही ओरिजिनल दात होते माझे 3, ते कट करून त्या दाडावर दाडा 3 आगाव बसवल्या आणि पाठीमागल्या 2 दाता टाकलेले आहेत. आणि इकडल्या साईड पण तसंच केलं आहे. हे बघा इथं हां हे झालेले कंप्लीट, पण पैसे जे कमी निमे जरा दिलेले आहेत, निमे बाकी आहेत. आणि हे वरच्या बघा शकता ही पडलेत हो काही, ह्याची आणखीन रट राहिले करायची, ही दाढ केलेली आणि ह्या साईडचे हे बघू शकता हे पण केलेले, त्याला रूट चालू आहे. आणि तिचा वरच्या दाडा जे काढल्या होत्या आम्ही त्याला जखम भरून यायला टाईम आहे, त्यामुळं आणि सध्या आमच्यापाशी आता पैसे पण नाही, तर तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे. त्यामुळं आम्ही पण डॉक्टरला सांगितलं जरासं आता एक महिनाभर काय तुम्ही हे करू नका म्हणून. पैसे आले जोपर्यंत पैसे होते तोपर्यंत मी खाल्ल्याचं काम करून घेतलं आम्ही, पण आता सध्या तर जरासं परिस्थिती खूप बेकार चालू आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण प्लीज सपोर्ट करा आम्हाला.
बघा ही मशीन आम्ही घेतली होती, हायब्रेशनची मशीन, डोक्यावर राहते, शिला नाही वाटायला. दुसरी मशीन कुठे आहे? 2 घेतल्या होत्या, एक घेतली होती 200 रुपयाला, 300 रुपयाची होती वाटायला, तर ते एकावर एक फ्री दिली होती ना. म्हणजे दुसरी कुठे की त्यात शिलाई, त्याच्यात शिला नाही. तर आता मी पटपट घड्या घालून घेते. आज भरपूर असं 4 वाजता उठून सुद्धा एक वाजला आहे. आता समोरचं साक्षी पण येते, जेवण वगैरे करायचे. चला पूर्णपणे मी पटपट घड्या घालून घेते, तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा. नंतर घालते आता साडी.
ते पण तुम्हाला दाखवते. हे पण बघा अशा घड्या घालून ठेवल्या आहे, जास्त काय नाहीत माझ्याकडे साड्या, एवढंच आहेत. हे बघा लगेच वापरायला करा, तिकडलं कपाट गच्च भरलं आहे, तुम्हाला ते दाखवलंच आहे, आणखीन एकदा दाखवते. हे बघा हे ब्लाऊज आहेत साडीवरचे, इकडं पण खाली साड्या आहेत साड्या.
कधी पण तुम्हाला मी लगेच वापरायला काढते. हे बघा किती गच्च भरलं इकडं. काय कसाड्या तिकडल्या आणखी वळणीवर पण आहे त्या. तर बघा, झालेला आहे पूर्णपणे व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटू. सर्वांना काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.